सर्वांना हरिओम. शुकासारिखे पूर्ण वैराग्य ज्याचे, वसिष्ठापरी ज्ञानयोगेश्वराचे, कवी वाल्मिका सारिखा मान्य ऐसा, नमस्कार माझा सद्गुरु रामदासा. श्रीमद दासबोध दशक चौदामध्ये आज आपण समास दुसरा शिकणार आहोत. या दुसऱ्या समासाचं नाव आहे भिक्षा निरूपण. भिक्षा निरूपण असं या दुसऱ्या समासाचं नाव आहे. सुश्लोक लाघवामध्ये विठोबा अण्णांनी श्री समर्थांचे वर्णन करताना पुढील मौजेचा गमतीदार पण अतिशय मार्मिक श्लोक सांगितला आहे. विठोबा अण्णांचा एक ग्रंथ आहे सुश्लोक लाघव, त्यामध्ये त्यांनी समर्थांचं वर्णन केलेलं आहे. तो श्लोक आपण ऐकूया. अकिंचन वरेण्योपि समर्थ पदविंगतः दासोपि किल स्वामी स साधू कोपी राजते. संस्कृत श्लोक आहे, आपण त्याचा अर्थ पाहूया. ते म्हणतात की हा पुरुष, समर्थांना उद्देशून म्हटलेला आहे, हा पुरुष भिक्षेकऱ्यांमध्ये श्रेष्ठ होता, तरीसुद्धा तो समर्थ पदवीला पोचला. तसेच दास असून तो स्वामीपद पावला. असा जो साधू रामदास, त्याची शोभा काय वर्णन करावी. आपल्याला मराठीचं वैभव, मराठीचं ऐश्वर या श्लोकाच्या अर्थातून कळलं असेल. भिक्षेकरा हा जो समाज आहे, भिक्षा माग मागणारा भिक्षेकरी, वास्तविक पाहता तो तेवढा वरच्या दर्जाचा नाही आहे. आणि म्हणून भिक्षेकऱ्यांमध्ये समर्थ श्रेष्ठ होते, उच्च दर्जाचे होते. कारण का ते समर्थ पदवीला पोचले. समर्थ पदवी ही फार मोठी पदवी आहे. अशा पदवीला पोचले भिक्षेकऱ्यामध्ये असून देखील. पुढे म्हणतात रामदास असं त्यांचं नाव आहे, ते दास असून ते स्वामीपद प्राप्त करून घेतलं त्यांनी. आणि म्हणून या साधू रामदासाची शोभा काय वर्णन करावी, त्यांचं सौंदर्य काय वर्णन करावं, त्यांचं महात्म्य काय वर्णन करावं.
सुरुवातीला हे स्पष्टपणे सांगितले पाहिजे, श्री समर्थांची भिक्षा म्हणजे भिकारी पण नव्हे. श्री समर्थांची भिक्षा म्हणजे भिकारी पण नव्हे, ती लाचारी किंवा दीनपणा नव्हे. कारण भीक मागणाऱ्या माणसाचा जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराज यांनी सुद्धा धिक्कार केला आहे. भीक मागणाऱ्या माणसाचा ते म्हणतात, भिक्षापात्र अवलंबणे, भिक्षापात्र अवलंबणे जळो जिने लाजीरवाणे. भिक्षापात्र हातात घेऊन दारोदारी भीक मागायची, त्यापेक्षा असं लाजीरवाणं जळ जिणं, लाजीरवाणं जगणं, त्या जगण्याला आग लागो. जळो म्हणजे आग लागो. समर्थांसारख्या संतांना दैन्यवाणे लाजीरवाणे जिणे म्हणजे जगणे मुळीच मान्य नाही. संपत्ती कमावण्याची ताकद असताना भगवंतासाठी किंवा आपल्या ध्येयासाठी स्वखुशीने दारिद्र्य पत्करणे म्हणजे भिक्षा होय. भिक्षा आणि भीक यामधला एक फरक सांगितला. आपण पुन्हा ऐकूया, भिक्षा कशाला म्हटलेला आहे समर्थांनी. संपत्ती, धन, पैसा कमवण्याची ताकद आहे अंगामध्ये, आणि तरीसुद्धा केवळ भगवंतासाठी किंवा आपलं ध्येय परमार्थिक वाटचाल सुरू झाल्यानंतर आपलं ध्येय भगवंत प्राप्ती, त्यासाठी स्वखुशीने दारिद्र्य पत्करणे याचं नाव आहे भिक्षा. याला भिक्षा म्हणायचं. दुसरे काही करून पोट भरता येत नाही, दुसरे काही करून पोट भरता येत नाही म्हणून भिक्षा पात्राचा अवलंबन करणे हे अत्यंत लाजीरवाणेच आहे. ज्या माणसाला प्रपंच साधता येत नाही, प्रपंचाकरता तो भिक्षा मागतो, भीक मागतो. प्रपंच साधण्याकरता जर एखादा माणूस भीक मागत असेल तर तो परमार्थ काय साधणार, त्याच्याकडून परमार्थ काय होणार? श्री समर्थांनी अंगीकारलेल्या म्हणजे स्वीकारलेल्या भिक्षेची चार अंगे आहेत, चार बाजू आहेत. अतिशय सोप्या भाषेमध्ये त्यांनी आपल्याला त्या स्पष्ट सांगितलेल्या आहेत. पहिली बाजू, पहिला अंग असा आहे, खरा साधक एकदा का ध्यान धारणेमध्ये रमू लागला, खरा साधक एकदा का ध्यानामध्ये रमू लागला, रंगू लागला म्हणजे प्रपंचाकडेच काय पण स्वतःच्या ध्येयाकडे सुद्धा लक्ष द्यायला त्याला सवड उरत नाही, कारण त्याचा पूर्ण वेळ भगवंताच्या नामचिंतनात जात असतो, साधनेमध्ये जात असतो. अशा अवस्थेमध्ये केवळ देहधारणेपुरते आपलं शरीर टिकवण्याकरता अन्न मागण्यास शास्त्रकार परवानगी देतात. आपलं शरीर आहे ते अन्नावर अवलंबून आहे. अन्नमय कोश आपल्यामध्ये आहे आणि अन्न खाल्लं नाही तर आपल्याला जगता येणार नाही. म्हणून आपल्या देहधारणेपुरते केवळ पोट भरण्याकरता अन्न मागण्यासाठी शास्त्रकारांनी परवानगी दिली आहे. सर्व संग परित्याग करून आत्मसाक्षात्काराच्या मागे लागलेल्या संन्याशाला अशा रीतीने भिक्षा मागण्याचा अधिकार प्राप्त होतो आणि हे आध्यात्मिक अंग आहे. संन्यासी भिक्षा मागू शकतो, पण त्याने सर्व संग परित्याग करून आत्मसाक्षात्काराच्या मागे लागलेला असेल तर. दुसरी बाजू अशी आहे, देहबुद्धीच्या मनुष्याला अखेर सर्वात मोठी काळजी असते ती स्वतःच्या देहाच्या भरणपोषणाची. आपण सर्वजण यामध्ये येतो. देहबुद्धीवर आपण आहोत म्हणून आपल्याला सर्वात मोठी काळजी आहे, सर्वात मोठी भीती आहे. कशाची? आपल्या भरणपोषणाची, अन्नवस्त्राची. आणि त्यासाठी सामान्य माणूस सर्वस्वी पैशाच्या अधीन जातो. पैसा नसेल तर आपले काय होईल ही कल्पना देखील त्याला सहन होत नाही. एक वेळ माणूस कामवासनेपासून दूर राहू शकतो. आपल्या मनातील इच्छा इतर असतील त्या तो पूर्ण नाही झाल्या तरी पण त्याला हरकत नाही. कामवासनेपासून, काम म्हणजे कामना, इच्छा, त्यापासून दूर राहू शकतो. मान मिळाला नाही, एखाद्या वेळेला कोणी मान सन्मान केला नाही तरी तो स्वस्थपणे जगतो, पण पैसा वाचून मी जगू शकेन यावर त्याचा विश्वासच बसत नाही. म्हणून भगवंत मला सांभाळतो ही दृढ भावना, दृढ श्रद्धा आपल्या मनामध्ये कायम असली पाहिजे. भिक्षेने ही गोष्ट घडून येते. ज्यावेळेला मनुष्य आपण भिक्षा मागायला लागतो त्यावेळेला आपल्या मनामध्ये ही भावना दृढ होते की मला सांभाळणारा भगवंत आहे. भिक्षेचे वैराग्य हे दुसरे रूप आहे. त्यानंतर तिसरी बाजू सांगतात, ज्या समाजामध्ये ज्ञानाच्या विविध शास्त्रांचा मनापासून जन्मभर अभ्यास करणारी माणसे असतात तो समाज जिवंत असतो. म्हणजे समाज देखील बऱ्याच वेळेला मृत होतो, मरणप्राय होतो. मग जिवंत समाज कोणता आहे की ज्या समाजामध्ये ज्ञानाच्या विविध शास्त्रांचा मनापासून जन्मभर अभ्यास करणारी माणसे असतात, त्याला समर्थांनी जिवंत समाज म्हटलेला आहे. अशा रीतीने अध्ययन म्हणजे शिकणे आणि अध्यापन म्हणजे शिकवणे. अध्ययन आणि अध्यापन करणाऱ्या माणसाला इतर काही काम न करता आपल्या पोटापुरते अन्न समाजाकडे मागण्याचा अधिकार पोचतो. भिक्षा कोण मागू शकतो? जो आपल्या जीवनामध्ये अध्ययन आणि अध्यापन करतो त्याला इतर काही काम न करता आपल्या पोटापुरते, हे महत्त्वाचं आहे, अन्न समाजाकडे मागण्याचा अधिकार पोचतो. अशा मनुष्याला जो अन्न वस्त्र पुरवतो त्याला धन्यता वाटते आणि हे ज्ञानाचे अंग आहे. भिक्षा मागणे म्हणजे आपल्या सांगतात समर्थ वैराग्याचे अंग आहे, ज्ञानाचे अंग आहे. पुढे सांगतात चौथी बाजू, लोकसंग्रह करणारा पुरुष, लोकसंग्रह करणारा उत्तम पुरुष निस्वार्थीपणाने आपले सर्वस्व समाजासाठी देतो, तेव्हा समाजाने त्याच्या खाण्यापिण्याची सोय करणे उचितच आहे, योग्यच आहे. परंतु असे असूनही तो भिक्षा मागतो, याचे कारण काय? समाजाने त्या निस्वार्थी लोकसंग्रह करणाऱ्या पुरुषाची सर्व खाण्यापिण्याची सोय केलेली आहे, तरी तो भिक्षा मागतो. याच्यामागे काय कारण आहे? भिक्षेमध्ये स्वातंत्र्य असते. भिक्षा मागणारा स्वतंत्र असतो, त्याच्याकडे स्वातंत्र्य असते, स्वावलंबन असते, म्हणजे तो कोणावरही अवलंबून नसतो. जरी भिक्षा मागितली तरी देखील त्याच्याकडे स्वावलंबन असते. माणसाचा सुटसुटीतपणा भिक्षेमुळे टिकून राहतो. त्याला केव्हाही कोठेही जाता येते. अगदी गरिबातील गरिबांमध्ये त्याला मिसळता येते. नवीन माणसे त्याला पाहायला मिळतात, त्यांच्या भेटी होतात, नवीन अनुभव घेता येतो. एकंदरीत मनुष्य चतुरस्त्र बनतो. मराठी कदाचित कळणार नाही, इंग्लिश कळेल. मनुष्य चतुरस्त्र बनतो म्हणजे ऑलराऊंडर बनतो. भिक्षा मागितल्याने मनुष्य ऑलराऊंडर बनतो, चतुरस्त्र बनतो. अर्थात कालमानाप्रमाणे, काळाप्रमाणे भिक्षेचे स्वरूप, पद्धती, प्रमाण बदलतात.
परंतु समर्थांच्या काळामध्ये भिक्षा मागणं किती श्रेष्ठ कार्य होतं, त्यातून कोणकोणत्या गोष्टी आपल्या अंगी येऊ शकत होत्या, वैराग्य, ज्ञान भिक्षेमुळे आपल्याला प्राप्त होऊ शकत होतं. पण आता कालमानाप्रमाणे भिक्षेचे स्वरूप बदलत चाललेले आहे. सर्वप्रथम स्वामीजी आपल्याला भिक्षेचा महिमा सांगतात. समासाचं नावच आहे भिक्षा निरूपण. मोठमोठे ज्ञानी पुरुष भिक्षा मागतात असे आपल्याला आढळते. ब्राह्मणाच्या जीवन पद्धतीचे मुख्य लक्षण म्हणजे त्याने भिक्षा मागितली पाहिजे. ओम भवती भिक्षांदेही या ब्रीदाचे रक्षण ब्राह्मणाने केले पाहिजे. जो मनुष्य विशेषतः साधक भिक्षा मागून पोट भरतो तो निराहारीच समजावा. जो मनुष्य विशेषतः साधक भिक्षा मागून पोट भरतो तो निराहारीच समजावा, म्हणजे त्याने कोणताही आहार घेतला नाही असं समजावं. बऱ्याच जणांचे उपवास निराहार असतात, विशेष करून एकादशीसारखे व्रत व्रत असते. एकादशीला बरेच लोक निराहार उपवास करतात. तर हा जो साधक आहे तो भिक्षा मागून पोट भरतो तो निराहारी समजावा. त्याने भिक्षा मागून पोट भरल्यामुळे कोणाकडून फुकट दान घेतल्याचा दोष त्याला लागत नाही. एखाद्याकडून आपण एखादी गोष्ट फुकट घेणे म्हणजे एक प्रकारचा दोष आहे, लाचारी आहे, दीनता आहे. पण यासारख्या साधकाला भिक्षा मागून पोट भरल्यामुळे कोणाकडूनही फुकट दान घेतल्याचा दोष लागत नाही. सज्जन आणि दुर्जन हे दोन्ही प्रकारचे लोक जेथे राहतात अशा वस्तीमध्ये कोरडी भिक्षा मागून जो पोट भरतो, कोरडी भिक्षा म्हणजे शिधा, न शिजवलेलं अन्न, त्याला म्हणतात कोरडी भिक्षा. तर सज्जन आणि दुर्जन यांच्या वस्तीमध्ये कोरडी भिक्षा मागून जो पोट भरतो तो रोज अमृताचे सेवन करतो असे म्हणावे. या संबंधी तसा एक श्लोकही आलेला आहे. भिक्षाहारी निराहारी भिक्षनैव प्रतिग्रह असंतो वापि संतो वा सोमपानम दिने दिने.
काय म्हणतो श्लोक? भिक्षाहारी निराहारी भिक्षा नैव प्रतिग्रह असंतो वापि संतो वा सोमपानम दिने दिने. बघूया आपण या श्लोकाचा अर्थ काय. भिक्षा मागून पोट भरणारा माणूस मिताहारी असतो. मिताहारी म्हणजे कमी आहार घेणारा, कमी जेवणारा. भिक्षा घेणे म्हणजे दान स्वीकारणे नव्हे. भिक्षा घालणारे लोक सज्जन असोत की दुर्जन असोत, त्यांनी घातलेल्या भिक्षेने पोट भरणे म्हणजे रोज सोमपान. आपल्या मनामध्ये या शब्दाबद्दल जो ग्रह आहे, गैरसमज आहे, तो काढून टाकायचा. सोमपान म्हणजे अमृत. समर्थ का म्हणतात, भिक्षा घालणारे लोक सज्जन असोत की दुर्जन असोत, त्यांनी घातलेल्या भिक्षेने पोट भरणे म्हणजे रोज सोमपान अर्थात अमृतपान करण्याचे पुण्य होय. असा भिक्षा मागण्याचा महिमा आहे. भगवंताला सुद्धा भिक्षा पसंत आहे. श्री शंकरांचा थोरपणा किती मोठा आहे ना, पण तो देखील भिक्षा मागतो. भगवान शंकर देखील भिक्षा मागतात. दत्तगुरु, गोरक्षनाथ इत्यादी सज्ञपुरुष, गोरक्षनाथ, दत्तगुरु इत्यादी सिद्धपुरुष देखील भिक्षा मागतात. भिक्षा मागण्यातून निस्पृहता प्रगट होते. यानंतर स्वामीजी भिक्षेचे परिणाम, भिक्षा मागितल्याचे फायदे आणि भिक्षेची पद्धती सांगतात. जो मनुष्य वार लावून जेवतो, म्हणजे दररोज वेगवेगळ्या ठिकाणी जेवतो, तो पराधीन बनतो. त्याचप्रमाणे जो मनुष्य एखाद्या माणसाची घरी रोज जेवतो, जो मनुष्य एखाद्या माणसाच्या घरी रोज जेवतो त्याचे स्वातंत्र्य नष्ट होते. म्हणजे तो देखील परतंत्रच असतो, पराधीन असतो. रोजची भिक्षा न करता रोजची भिक्षा न करता आठ दिवसांची भिक्षा पद्धती ठेवली तर तेही बरोबर नाही. म्हणजे रोज भिक्षा मागितली पाहिजे. आठ दिवसाची पद्धत ठेवली तर ते बरोबर नाही, कारण ते कंटाळवाणे होते. रोज भिक्षा मागितल्याने जी नित्य नूतनता, नवीनता, रोजचा नवीनपणा असतो तो चटदिशी नाहीसा होतो. जर भिक्षा मागण्यामध्ये अंतर पडलं दिवसांचं, तर भिक्षा मागण्यामध्ये, रोज भिक्षा मागण्यात जे नवीनपणा आहे तो नवीनपणा निघून जातो.
समर्थ सांगतात, रोज भिक्षा मागावी, कारण का नवीनपणा येतो. मग कुठे मागायची? रोज नवीन ठिकाणी भिक्षेसाठी हिंडावे, त्याकरता सपाटून प्रवास पर्यटन करावे. असे केले तर भिक्षा मागण्याचे खरे कौतुक आहे. ज्याला सदैव भिक्षा मागून पोट भरण्याची सवय आहे त्याला कोणताही प्रांत परका नाही, त्याला परदेश वाटत नाही. जिकडे तिकडे भुवनत्रयामध्ये म्हणजे त्रैलोक्यात स्वदेशच आहे असे त्याला वाटते. जो रोज नवीन ठिकाणी भिक्षा मागतो त्याला कधीच परदेश वाटत नाही, त्रैलोक्यामध्ये त्याला स्वदेशच वाटतो. संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊलींच्या शब्दात सांगायचे झाले तर हे विश्वची माझे घर असा त्याचा स्वानुभव असतो. जो रोज भिक्षा मागतो त्याच्याकरता हे विश्वची माझे घर अशी त्याची धारणा असते. भिक्षा मागण्याआधी कधीही कुरकुर करू नये. भिक्षा मागताना लाजू नये. भिक्षा मागताना मनुष्याने थकून जाऊ नये. भिक्षेच्या निमित्ताने सतत फिरत राहावे. एखादा मनुष्य भिक्षा मागतो पण चमत्कार करतो असे ऐकल्यानंतर लहान मोठी माणसे सर्वजण आश्चर्यचकित होतात. तसेच तो भगवंताची निरंतर कीर्ती गातो हे पाहून सर्वांना त्याचे कौतुकच वाटते. समर्थ सांगतात की भिक्षा तुम्ही साधी समजू नका. भिक्षा काय आहे? भिक्षा ही कामधेनूच आहे. भिक्षा ही कामधेनूच आहे. ती सदैव आपल्याला हवे ते मागू ते फळ देणारी असल्याने ती काही साधी सामान्य नाही. भिक्षा आपल्याला हवे ते देते, आपण काय मागू ते देते, त्यामुळे साधी नाही, म्हणून तिला कामधेनू म्हटलेलं आहे. ज्याला भिक्षा मान्य नाही असा यती किंवा बैरागी, भाग्यहीन, अभागी म्हणजे दुर्दैवी समजावा. भिक्षा मागितल्याने समर्थ म्हणतात नव्या ओळखी होतात. मिंदे भिक्षेने भिक्षेमुळे काय होतं? चुकीच्या कल्पनाही नाहीशा होतात. भिक्षा ही दिसायला अगदी मामूली दिसते, पण ती सर्वांना मान्य आहे यात शंकाच नाही.
भिक्षा मागणारा मनुष्य सदैव निर्भय स्थितीमध्ये असतो, त्याला कशाचीच भीती नसते. भिक्षा मागितल्याने महंतपणा, आध्यात्मिक पुढारीपणा प्रगट होतो. स्वातंत्र्य आणि भगवंताची प्राप्ती हे दोन गुण भिक्षा मागणाऱ्याला प्राप्त होतात. भिक्षेला कधीच कसलाही अडथळा येत नाही. भिक्षेवर पोट भरणारा सदैव मुक्त असतो, मोकळा असतो. भिक्षेच्या योगाने सगळा काळ सार्थकी लावता येतो. स्वामीजी सांगतात, भिक्षा म्हणजे अमृतवेल आहे. भिक्षा म्हणजे अमृतवेल आहे. ती जिकडे तिकडे सर्वत्र फळा फुलांनी बहरलेली असते. एखाद्यावर जेव्हा अवदशा येते त्यावेळी लाज सोडून भिक्षा मागण्यासाठी ती मोठी फलदायिनी म्हणजे फळ देणारी ठरते. वेळ बदलत असते, काळ एकसारखा राहत नाही. समजा अवदशा आली, आपल्यावर अवदशा आली, वाईट काळ आला, ज्याला एका शब्दात दुष्काळ म्हणतो, तर त्यावेळेला लाज सोडून भीड न बाळगता भिक्षा मागण्यासाठी भिक्षा जी आहे ती मोठी फलदायिनी आहे. या पृथ्वीवर अनेक देश आहेत, त्या देशांमधून पर्यटन करताना उपाशी मरण्याची पाळी येत नाही. भिक्षा मागणारा मनुष्य कोणत्याही ठिकाणी लोकांना कधीच जड होत नाही. भीक मागणारा जड होतो, कारण तो नेहमीच भीक मागतो, रोजच येतो दारामध्ये भीक मागायला. पण भिक्षेकऱ्याचं तसं नाही. भिक्षेकरी लोकांना कधीच जड होत नाही. गुरे पाळणे, व्यापार करणे आणि शेती करणे या व्यवसायाहून भिक्षेची प्रतिष्ठा, सामाजिक स्थान अधिक आहे. म्हणून महंताने आपली झोळी कधीही बाजूला करू नये. भिक्षेसारखे वैराग्य नाही आणि वैराग्यासारखे भाग्य देखील नाही. ज्या मनुष्याजवळ वैराग्य नाही तो मनुष्यच अभागी आणि आकुंचित वृत्तीचा समजावा. शेवटी समर्थ भिक्षा कशी मागावी ते सांगताना म्हणतात, कोणाच्या दारापुढे उभे राहून, कोणाच्याही दारापुढे उभे राहून काही भिक्षा मिळेल का असे मोठ्याने म्हणावे. पुष्कळ भिक्षा घालायला आणली, देणाऱ्याने भिक्षा देण्याकरता पुष्कळ भिक्षा आणली तरी फक्त मूठभरच घ्यावी.
भिक्षा मागणाऱ्या मनुष्याने अल्पसंतोषी असावी. भिक्षा मागताना प्रसन्नतेने मागावी. निस्पृहतेची लक्षणे अशी आहेत. दुसऱ्याशी बोलताना किंवा संभाषण करताना अगदी गोड आणि मृदू मधुर बोलावे. भिक्षेकऱ्याने दुसऱ्याशी बोलताना अत्यंत गोड बोलावे, मृदू बोलावे. ऐकणाऱ्याला अतिशय आनंद वाटेल असा आपला वाग्विलास असावा. पुढे येणाऱ्या आपत्कालापासून म्हणजे संकटांपासून भिक्षा माणसाला वाचवते. भिक्षेचं महत्त्व काय एका शब्दात सांगितलं आपल्याला. आपल्यावर जर पुढच्या काळात संकट येणार असेल, भविष्यकाळात संकट येणार असेल, तर आपल्याला संकटापासून वाचवणारी भिक्षाच आहे. श्री समर्थ माऊली सांगतात, भिक्षेची स्थिती ही अशी असते, ती मी थोडक्यात यथामती तुम्हाला सांगितली. अशा प्रकारे श्री दासबोधाच्या गुरु शिष्य संवादातील चौदा दशकातील भिक्षा निरूपण नावाचा दुसरा समास पूर्ण झाला. आज आपण या ठिकाणी आजचा पूर्ण करूया.